बालभारती कथा विश्व. छान अशी कविता झुले बाई झुला. झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, सकाळच्या उन्हात या झोके घेऊ चला. झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, सकाळच्या उन्हात या झोके घेऊ चला. हिरव्या हिरव्या फांदीला ग झुला माझा बांधीला ग, हिरव्या हिरव्या फांदीला ग झुला माझा बांधीला ग, आता होता भुईवर भेटे आभाळाला. झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, सकाळच्या उन्हात या झोके घेऊ चला. उंच उंच जाते मी ग झुल्यासंगे गाते मी ग, उंच उंच जाते मी ग झुल्यासंगे गाते मी ग, गाता गाता वाऱ्याने या झोका मला दिला. झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, सकाळच्या उन्हात या झोके घेऊ चला. जिथे जिथे झुला झुले तिथे तिथे सारी फुले, जिथे जिथे झुला झुले तिथे तिथे सारी फुले. झुल्यासंगे झुला बाई फुलासंगे फुला, झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, सकाळच्या उन्हात या झोके घेऊ चला. झुला झाला अनावर जीव माझा खालीवर, झुला झाला अनावर जीव माझा खालीवर, माया याची माझ्यावर सांभाळतो मला. झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, सकाळच्या उन्हात या झोके घेऊ चला. झुला माझा पाखरू ग वाऱ्यासंगे हे लेकरू ग, झुला माझा पाखरू ग वाऱ्याचे हे लेकरू ग, एक झोका मला आणि एक झोका तुला. झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, सकाळच्या उन्हात ह्या झोके खेळू चला. छान अशी कविता झुले बाई झुला. एका मैत्रिणीच्या तिच्या मैत्रिणीसाठी आणि ह्या निसर्गासाठी, निसर्गाने आपल्याला दिलेल्या ह्या देणगीसाठी ही छान अशी कविता झुले बाई झुला. कविता तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. छान अशी कविता आहे, नक्कीच एकदा ऐकून बघा. कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.